ओबीसी नेत्यांनी आता आपापसामध्ये भांडायचं नाही तर एकत्र येऊन लढायची वेळ आहे, कारण हैदराबाद गॅझेटच्या आडून ओबीसी बांधवांचं राजकीय ऑलरेडी संपलेलं, राजकीय आरक्षण ऑलरेडी संपलेलं आहे, असं परखड मत ओबीसी उपोषणकर्ते laxman hake यांनी व्यक्त केलंय.
Zee 24 मध्ये तुमचं स्वागत. कालचा मेळावा कसा झाला मला सांगा, पण त्यात असा व्हिडिओ लावणं योग्य होतं का?
नाही, खरं तर मी एक आंदोलक म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळी या मेळाव्याकडं पाहतो, खरं तर कालच्या या मेळाव्यामध्ये, बीडच्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रामधला ओबीसी जातीपातीच्या पलीकडं जाऊन, पक्षांच्या पलीकडं जाऊन, नेतृत्वाच्या पलीकडं जाऊन ओबीसींची वज्रमूठ काल स्टेजवरही पाहायला मिळाली आणि जनतेमध्येही पाहायला मिळाली, ओबीसीमध्येही पाहायला मिळाली. आणि ही प्रचंड मोठी वज्रमूठ होती. शासनानं यातून योग्य तो संदेश घेतला पाहिजे. उरला प्रश्न तुम्ही वडेट्टीवार साहेबांसंदर्भातला तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला, खरं तर ही वडेट्टीवार साहेब असतील किंवा आमचे भुजबळ साहेब असतील किंवा बाळासाहेब आंबेडकर असतील.